आपल्या चॅनलवर आपण ऐकत आहोत श्रीनवनाथ कथासार या ग्रंथाचे क्रमशः वाचन यामध्ये आज आपण पाहूया अध्याय तेहतीसावा या, या अध्यायाचे घटक आहेत गोरक्षनाथ माणिक भेट चौरंगीचा उद्धार आणि शशांगराला शिक्षा तसेच मछिंद्र देहासाठी वीरभद्रांशी झालेली झुंज या अध्यायाचे फलश्रुती अशी आहे की एक तर तुम्हाला धनुर्वात होणार नाही आणि झाला असेल तर तो बरा होण्यास नक्कीच मदत होईल नवनाथ स्मरणाचा प्रसिद्ध श्लोक म्हणून आपण अध्यायाला सुरुवात करूया गोरक्ष जालंदर चौर्पटाश अडबंग काणीफम चौरंगी रेवानक का भरत्री संज्ञा भूम्यांबुहु नवनाथ सिद्धा अध्याय तेतीसावा घटक पहिला गोरक्षनाथ माणिक भेट श्री गणेशाय नमः प्रयाग क्षेत्री मच्छिंद्रनाथांची अनुमती घेऊन निघालेले गोरक्षनाथ तीर्थभ्रमण करत गोदावरीच्या काठाने पुढे जात राहिले एके दिवशी दुपारी ते भामानगर गावापाशी आले तहान भुकेने व्याकुळ होऊन एका शेताजवळून जात असताना त्यांनी एका मुलाला पाहिले माणिक नावाचे ते दहा वर्षाचे कृषक पुत्र आपले काम आटोपून एका झाडाच्या सावलीत भोजनास बसले होते ताट वाढून ते पहिला घास घेणार तोच नाथजींनी त्यांच्यापाशी जाऊन अलख निरंजन असा घोष केला तो शब्द ऐकून मानिक तत्परतेने उठले आणि त्यांच्या पाया पडले त्यांनी त्यांचे तुम्ही कोण कुठले या बाजूला कसे आधी चौकशी केली तेव्हा ते म्हणाले बाळ माझे नाव गोरक्षनाथ मी जती असून तीर्थयात्रा करत हिंडत असतो यावेळी मी तहान भुकेने व्याकुळ झालो आहे तुम्ही मला अन्नपाणी दिलेत तर बरे होईल त्यावर माणिक तत्परतेने म्हणाले महाराज जेवण तयारच आहे आपण बसा त्यानंतर त्यांनी स्वतःसाठी वाढलेली पत्रावळ त्यांना दिली आणि गार पाण्याचे मडकेही दिले गोरक्षा हातपाय धुवून जेवायला बसले पुरेसे अन्न आणि गारपाणी मिळाल्यामुळे त्यांचा अंतरात्मा तृप्त झाला लहानग्या मानिकना त्यांनी मन्नपूर्वक धन्यवाद दिले त्यावेळी ते त्यांच्या मनात या मुलावर काही कृपाप्रसाद करावा असा विचार आला त्यांनी माणिकला त्यांचे नावगाव विचारले असता त्यांनी मोठे विचित्र उत्तर दिले ते म्हणाले महाराज आपले काम झाले ना मग ही रिकामी चौकशी कशाला तुम्ही थोडी विश्रांती घ्या आणि आपल्या मार्गाने निघून जा ते उत्तर ऐकून त्यांना मोज वाटली ते म्हणाले बाळ तुमचे म्हणणे अगदी बरोबर आहे पण आज अगदी ऐनवेळी तुम्ही स्वतः उपाशी राहून मला खाऊ घातले त्यामुळे मी प्रसन्न झालो आहे म्हणून तुम्हाला काय हवे ते सांगा तुमची इच्छा मी नक्की पूर्ण करीन माणिक म्हणाले तुम्ही स्वतःच भिक्षा मागत दारोदार हिंडत असता तुम्ही मला काय देणार ते म्हणाले अहो तुम्ही मागून तर पहा माणिक म्हणाले नको त्यापेक्षा तुम्हालाच काही हवे असल्यास मागून घ्या आणि आपला रास्ता सुधारा गोरक्षांच्या मनात या लहानग्या उपकारकर्त्यांचे काहीतरी मोठे हित करावे असे होते पण उपाय चाले ना ते कृषकपुत्र मनाने चांगले असले तरी लौकिकदृष्ट्या अडबंग म्हणजेच अडाणी आहेत हे त्यांनी ओळखले मग आता आपणच यांचे युक्तीने हित करावे असा विचार करून ते म्हणाले बघा हां मी मागीन ते देण्याचे तुम्ही कबूल करताय खरे पण नंतर माघार घेऊ नका यावर माणिक चिडून म्हणाले अहो महाराज तुम्ही माझी परीक्षा घेता की काय जो तुम्हाला स्वतःहून काही देऊ इच्छितो तो मागे येईलच कसा मागा खुशाल मागा आणि पहा मी देतो की नाही ते ती प्रतिज्ञा ऐकून ते म्हणाले ठीक आहे मग आता तुम्हाला जे करावेसे वाटेल ते न करण्याचे मला वचन द्या या त्यांच्या म्हणण्यास त्यांनी तात्काळ संमती दिली आणि मी बोलल्याप्रमाणे वागिन अशी शपथही घेतली तेव्हा नाथजींनी मंदस्मित करून त्यांचा निरोप घेतला आणि आपल्या मार्गाने निघून गेले त्यानंतर माणिकने बैला आऊत सोडले आणि जु वेठनादी सामान डोक्यावर घेऊन घराकडे निघाले पण तेवढ्यात गोरक्षांना दिलेल्या वचनाची आठवण होऊन डोक्यावर सामान घेतलेल्या अवस्थेत ते तसेच निश्चल उभे राहिले हळूहळू त्यांच्या मनात कोणतेही विचारे इनासे झाले त्यांची समाधी लागली जागृत अवस्थेत वायू भक्षून त्यांच्या त्यांच्यापुढे अन्य मार्गच राहिला नाही त्यामुळे काही दिवसातच त्यांचा देह अस्थिपंजर झाला पण त्याही परिस्थितीत देवाचे नाव घेत ते आपल्या वचनाचे पालन करतच राहिले घटक दुसरा चौरंगींचा उद्धार आणि शशांगराला शिक्षा माणिकना मोठ्या युक्तीने तपश्चर्येस लावून गोरक्ष बद्रिकाश्रमात ते गेले तेथे शिवजींचे दर्शन घेऊन ते तडक चौरंगींच्या गुहेपाशी गेले तिच्या द्वाराशी असलेली शिळा दूर करून त्यांनी आत प्रवेश केला तेथे त्यांच्या वारूळ झाले होते पण त्यातही अस्थिपंजर झालेले चौरंगी स्वतःला विसरून शिळेकडे दृष्टी लावून रामनामाचा उच्चार करत होते त्यांची अवस्था पाहून गोरक्ष हळहळले त्यांनी त्यांच्या अंगावरील वारूळ दूर केले तर काय आश्चर्य तपश्चर्याच्या पुण्य प्रभावाने त्यांना नवीन हातपाय आले होते नाथजींनी त्यांच्या साधनेबद्दल धन्य उद्गार काढले त्यांना सावध करून गुहेबाहेर नेले त्यांच्याकडे कृपादृष्टीने पाहिले त्यामुळे त्यांच्या अंगात विलक्षण बळ आले त्यांना पाहून चौरंगींना परम आनंद झाला सद्गुरुनाथ आज मी सनाथ झालो असे म्हणून त्यांनी त्यांचे पाय धरले नाथजींनीही त्यांना उठवून हृदयाशी धरले आणि विचारले अन्नपाणी वेळेवर घेत होतात ना ते म्हणाले याबद्दल मी काय सांगू तुम्ही मला शिळेचा धाक दाखवून तिच्याकडे एकटक पहायला सांगितलेत आणि मला हातही नव्हते मग मी खाणार तरी कसा ते ऐकून त्यांना मोठे आश्चर्य वाटले त्यांनी चामुंडेला बोलावले ती म्हणाली महाराज तुमच्या आज्ञेप्रमाणे मी रोज ताजी फळे आणून ठेवत होते पण ध्यानमग्न चौरंगी त्यांच्याकडे पाहतही नव्हते तिने त्यांना फळांचे पर्वत प्राय ढीग दाखवले तेव्हा त्यांच्या आश्चर्याला पारावार राहिला नाही कारण काहीही न खाता तपश्चर्या करणे ही काही साधी गोष्ट नव्हती त्यांना चौरंगीच्या निष्ठेचे खूप कौतुक वाटले आणि आनंदही झाला त्यांनी आपला वरदहस्त त्यांच्या मस्तकावर ठेवला आणि त्यांना सनातन ब्रह्मस्वरूप केले मग चौरंगींना घेऊन गोरक्ष शिवजींच्या मंदिरात गेले त्यांना त्यांच्या चरणांवर घातले त्यांनीही त्यांना अनेक आशीर्वाद दिले त्यानंतर सहा महिने तिथेच राहून नाथजींनी त्यांना सर्व प्रकारच्या कला विद्या आणि शास्त्रांमध्ये पारंगत केले आपल्या तपोबलाने समस्त देवतांना पाचारण करून त्यांच्याकडून त्यांना अनेक वर प्राप्त करून दिले त्यानंतर शिवजींची आज्ञा घेऊन ते दोघे प्रवासास निघाले फिरत फिरत ते विदर्भ देशातील कौंडिन्यपुरास आले गोरक्ष शशांगर राजावर आधीच रागावलेले होते ते चौरंगींना म्हणाले वत्स ज्याने आपल्या नादान बायकोचे ऐकून तुमचे हातपाय तोडले त्याला आधी आपले सामर्थ्य दाखवा त्याचा सूड घ्या आणि मगच त्याच्या भेटीला जा त्यांच्या मनातही पित्याविषयी राग होताच म्हणून ती आज्ञा मानून त्यांनी भस्मावर वातास्त्राची योजना केली आणि ते त्यांच्या विस्तीर्ण उपवनावर फेकले त्यामुळे प्रचंड वादळ निर्माण झाले त्याने उपवन उद्ध्वस्त शिवाय तेथे काम करणाऱ्या सोळाशे माळ्यांना आणि रक्षकांना आकाशात भिरकावले थोड्या वेळाने त्यांनी अस्त्र आवरून घेताच ते सर्वजण खाली आदळले त्यामुळे कित्येक बेशुद्ध होऊन पडले तर कित्येक असह्य वेदनांनी तळमळू लागले त्यातून जे निसटले त्यांनी राजाकडे जाऊन सर्व वृत्तांत सांगितला ते ऐकून शशांगर चिंतामग्न झाला खरा प्रकार जाणून घेण्यासाठी त्यांनी चहूकडे दूध पाठवले त्यांच्यापैकी कोणीतरी पानवठ्यावर बसलेल्या गोरक्ष आणि पाहिले आणि त्याला तशी वर्दी दिली त्यांनी केलेल्या वर्णनावरून त्याला ते जती मच्छिंद्र व गोरक्षनाथ असावेत आणि आपण छळले म्हणून आपल्याला शासन करायला आले असावेत त्यामुळे सद्यसमयी त्यांना शरण जाण्यातच शहाणपणा आहे अन्यथा ते संपूर्ण नगराला पालथे करून आपलाही जीव घेतील असा विचार करून तो आपल्या लवाजम्यासह त्यांना भेटायला निघाला त्यावेळी त्याला येताना पाहून नाथजींनी चौरंगींना पुन्हा आपला प्रताप दाखवण्यास सांगितले तेव्हा त्यांनी परत एकदा वातास्त्राची योजना करून त्याला आणि त्याच्या सैन्याला आकाशात उडवून लावले त्याचे हत्ती घोडे पालख्या मान्यवर मंडळी आदी सर्वच अधांतरी घराघरा फिरू लागले प्राणकंठाशी येऊन त्यांचे डोळे पांढरे झाले त्यांच्या आरड्या ओरड्याने आसमंत दनादून गेला ते सर्व हवालदिल झाले काकुळतीने प्राणांची भीक मागू लागले तेव्हा गुरुजींच्या सूचनेवरून चौरंगींनी पर्वतास्त्र सोडले त्या योगे वातास्त्राचे निरसन होऊन ती मंडळी पर्वतावर उतरली त्यांनी हात उंचावून त्यांना खाली येण्यास सांगितले ती मंडळी भयभीत होऊनच खाली उतरली शशांगर राजा तर अक्षरशः थरथर कापत होता तेव्हा चौरंगींनी त्यांना चरणांना वंदन केले आणि म्हणाले पिताजी मला ओळखलेत मी कृष्णागर ते ऐकून तो थक्कच झाला त्याचे हृदय भरून आले त्याने त्यांना आलिंगन दिले गोरक्षांनी त्याला त्यांचे सर्व वृत्त सांगितले तेव्हा त्यांचे चरद धरून तो म्हणाला नाथजी तुमची कृपा छत्रछाया होती म्हणूनच माझ्या पुत्राचे कल्याण झाले आता तुम्हीच याचे माता पिता आहात इकडे त्यांचे बोलणे चालले असताना चौरंगीनी वज्रास्त्राच्या साह्याने पर्वतास्त्राचा नायनाट केला त्यानंतर शशांगराने त्यांना प्रसादात चालण्याची विनंती केली तेव्हा चौरंगी म्हणाले ज्यांनी आपल्या बायकोचे ऐकून आपल्या निरपराध पुत्राला त्याची बाजू मांडण्याची संधीही न देता त्याच्या हातपाय तोडले त्यांच्याकडे काय जायचे ते ऐकून भांबवलेल्या राजाने त्यावेळी नेमके काय घडले होते असे विचारले तेव्हा त्यांनी घडलेला सर्व प्रकार सांगितला ते ऐकून तो खवळला त्याने दोघांना सन्मानाने घरी नेले तेथे ते भुजावंतीला पादत्राणांनी मारून तेथून हाकलून दिले त्या त्यासमयी गोरक्षांनीच त्याला शांत केले मग ते महिनाभर तिथेच राहिले निरोप घेताना नाथजींनी त्याला पुन्हा लग्न करण्यास सांगितले आणि तुझा वंश वाढेल असा आशीर्वाद दिला त्यानंतर ते गुरु शिष्य पुन्हा प्रवासास निघाले घटक तिसरा मछिंद्र देहासाठी वीरभद्रांशी झुंज कोंडिन्य पुराहून गोरक्ष व चौरंगी प्रयागास गेले तेथे नाथजींनी पुजारिणीची भेट घेऊन मछिंद्रनाथांच्या देहाच्या सुरक्षिततेबद्दल चौकशी केली तेव्हा ती घाबरली आणि त्यांचे चरण धरून गयावया करत म्हणाली महाराज माझ्यावर दया करा रेवती राणीने माझ्यावर दबाव टाकून आपल्या दोघातील गुह्य जाणून घेतले आहे मग तिने घडलेली सर्व घटना त्यांना सांगितली ते व्रत ऐकून ते कमालीच्या अस्वस्थ झाले त्यांनी भुयारात जाऊन पाहिले पण तेथे काहीच नव्हते तेव्हा मात्र त्यांचा धीर खचला ते भूमीवर अंग टाकून शोक करू लागले त्यांची अवस्थापा पाहून आता आपले धडगत नाही या विचाराने पुजारीन थरथर कापू लागली ती म्हणाली महाराज आपण शांत व्हा मी राणीकडे जाऊन तिने मच्छिंद्रनाथांचे काय केले ते विचारून येते मग ती सरळ रेवतीकडे गेली आणि म्हणाली राणी सरकार सात वर्षापूर्वी तुम्ही शंकरांच्या दर्शनासाठी मंदिरात आला होता तेव्हा मी तुम्हाला त्रिविक्रम महाराजांबद्दल ची एक गुप्त गोष्ट सांगितली होती ती आठवत असेलच ती म्हणाली हो ती गोष्ट मी कशी विसरीन म्हणाली मचिंद्रनाथ नावाचे ते योगी राजाच्या देहाने फक्त बारा वर्षे व्यवहार करणार होते ती मुदत आता सरत आली आहे म्हणून ही गोष्ट तुमच्या लक्षात आहे की नाही आणि त्या दृष्टीने पुढील अनर्थ टाळण्यासाठी तुम्ही काय व्यवस्था केली आहे ते जाणून घेण्यासाठीच मी इथे आली आहे ते ऐकून ती हसली आणि म्हणाली बाई ग आता चिंतेचे कारण नाही तू ज्या दिवशी हे गुह्य मला सांगितलेस त्याच रात्री मी ते कलेवर बाहेर काढले आणि त्याचे असंख्य तुकडे करून अरण्यात विखरून टाकले किड्या मुंग्यांनी ते तुकडे दोन दिवसात खाऊन फस्त केले असतील अशा प्रकारे मी चिंतेचे मूळच उद्ध्वस्त केले आहे ते ऐकून पुजारिणीचे अंतःकरण गलबलले ती फारच अस्वस्थ था झाली तिचा निरोप घेऊन ती नाथजींपाशी आली आणि राणीचे भीषण कृत्य त्यांच्या कानावर घातले ते ऐकून त्यांच्या संतापाला पारावार राहिला नाही त्यांनी रेवतीला कडक शासन करण्याचा निर्धार केला पण आता ती गुरुपत्नी असल्यामुळे आपली माता आहे असा विचार करून तो बेत त्यांनी रद्द केला <coughs> मग त्या समयी गोरक्षांनी महत्प्रयासाने स्वतःला आवरले आणि मच्छिंद्रनाथ चिरंजीव असल्यामुळे त्यांचे शरीर नष्ट होणारे नाही ते कुठे ना कुठे सुरक्षित असणारच म्हणून आपण त्याचा शोध घेतला पाहिजे असा निश्चय करून ते चौरंगींना म्हणाले माझा देह येथेच ठेवून मी सूक्ष्म रूपाने गुरुजींच्या देहाचा शोध घेतो मी परतून येईपर्यंत तुम्ही याचे दक्षतेने रक्षण करा अन्यथा ती राणी माझ्याही देहाचा नाश करायला कचरणार नाही त्यानंतर ते चौरंगींसह त्याच विवरात शिरले आणि योगबलाने तिथेच आपला देह ठेवून सूक्ष्म रूपाने बाहेर पडले गोरक्षांनी दाही दिशा सप्तद्वीप सप्तलोक गुप्त गुहा यांच्यासह समस्त ब्रह्मांड शोधले ते वैकुंठातही गेले पण उपयोग झाला नाही त्यांना सर्वत्र अपयशच आले सरते शेवटी ते, ते कैलासात गेले तेथे त्यांना ते शिवगण व चामुंडांच्या प्रचंड पहाऱ्यात ठेवलेला श्री गुरु मछेंद्रनाथांचा भग्नदेह दिसला तेथे शिवपुत्र वीरभद्र सर्वांना सांगत होते बारा वर्षाची मुदत जवळ आली आहे आपल्या गुरूंचा शोध घेत गोरक्षणात कधी येथे येतील ते सांगता येत नाही म्हणून तुम्ही सतत सावध राहा तेव्हा नाथजींची पूर्ण खात्री झाली शोधकार्य सफल झाल्यामुळे ते त्वरेने माघारी वळले परत आल्यावर निज देहात प्रवेश करून ते उठून बसले आणि चौरंगींना म्हणाले आपले काम झाले आहे आता इथे राहण्याचे कारण नाही विवरातून बाहेर आल्यावर त्यांनी पर्वतास्त्राची योजना करून सर्वप्रथम सूर्यरथाचा मार्ग अडवला त्याने वज्रास्त्राच्या साह्याने ते अस्त्र नष्ट केले आणि अंतरज्ञानाने हे गोरक्षांचे कृत्य असल्याचे जाणून सौम्य रूपाने त्वरित त्यांच्यापाशी आला त्याला पाहून दोन्ही नाथांनी वंदन केले तेव्हा त्यानेही त्यांचा उद्देश विचारला गोरक्ष म्हणाले महाराज चामुंडा आणि यक्षिणींनी माझ्या गुरूंचा देह कैलासाला नेला आहे त्याच्या भोवती शिवगणांचा प पहारा आहे म्हणून तुम्ही त्या गणांचे सेनापती वीरभद्र यांना सामोपचाराच्या दोन गोष्टी सांगून तो देह भूलोकात पाठवून देण्याची विनंती करा त्यांच्या सांगण्यावरून सूर्य शिष्टाईसाठी कैलासाला गेले तेथे वीरभद्रांना भेटले आणि म्हणाले मी गोरक्षांच्या वतीने तुमच्याकडे मध्यस्थी करण्यासाठी आलो आहे तुम्ही मच्छिंद्रनाथांचा देह भूलोकी पाठवून द्या त्यामुळे नाथपंथात तुमच्याविषयीचा आदर वाढेल ते म्हणाले या मच्छिंद्रांनी आम्हाला किती छळले आहे याची तुम्हाला कल्पना नाही आता आमचा प्राण गेला तरी आमच्या तावडीत सापडलेल्या या नाथांना आम्ही सोडणार नाही आता गोरक्षांना जे करायचे असेल ते करू दे आम्ही घाबरत नाही ते उद्दाम भाषण ऐकून सूर्य म्हणाले रे तुमचे शूरत्व मच्छिंद्रांचा देह विना सायस हाती लागला म्हणून फुषारक्या मारू नका त्यांनी तुम्हाला छळले तेव्हा कुठे गेला होता तुमचा पराक्रम चौरंगी आहेत ते दोघे येथे येऊन धडकले तर काय भयंकर परिणाम होतील याचा विचार करा आणि शहाण्यासारखे वागा पण वीरभद्रांनी सूर्याला दाद लागू दिली नाही ते युद्धाची वार्ता करू लागले तेव्हा तो म्हणाला ठीक आहे जशी तुमची मर्जी पण ते महान प्रतापी नाथ पेटले तर कैलासाचेही पीठ करून टाकतील हे लक्षात घ्या मच्छिंद्र व गोरक्ष हे निस्सीम शिवभक्त आहेत आणि उमामहेश्वरांचेही त्यांच्यावर उत्कट प्रेम आहे म्हणूनच त्यांनी नाथजींचा देह येथे आणला आता आपल्या स्वामींना न विचारता तुम्ही युद्ध प्रवृत्त झालाच आहात तर मी काय बोलणार तथापि या युद्धात शिवजींना त्रास झाला तर ते तुमची गय करणार नाहीत हे थे ध्यानात ठेवा आणि जे काही करायचे आहे त्याचा त्यांना थांगपत्ताही देऊ नका तो विचार त्यांनाही पटला असफल झाल्यामुळे सूर्य निराशेने माघारी वळले तो जाताच वीरभद्रांनी अष्टभैरवासह आपल्या बहात्तर कोटी चौऱ्याऐंशी लक्ष गणांना शस्त्रसज्जतेचे आदेश दिले आणि गरज भासल्यास मी स्वतः येईन असे सांगून त्यांना गोरक्षांचा पाडाव करण्यासाठी पाठवले ते सैन्य विमानातून पृथ्वीवर आले आणि प्रचंड गर्जना करत दोन्ही नाथांवर चालून गेले शिवगणांनी त्यांच्यावर अग्नी वाद सर्प काल वज्र स्पर्श दानव अशी एकापेक्षा एक भयंकर अस्त्रे सोडली तेही तयारीतच होते गोरक्षांनी जलद पर्वत गरुड संजीवनी इंद्र विभक्त देव या प्रति अस्त्रांनी ती सर्व अस्त्रे नष्ट केली तेव्हा चौरंगींनी त्या समस्त दलाला मोहनास्त्राने भ्रमित करून वातास्त्राने अंतरिक्षात उडवून दिले तेवढ्यात चामुंडा समवेत वीरभद्र युद्धभूमीवर आले आपल्या गणांची अवस्था पाहून त्यांनी नाथांवर कामास्त्र ब्रह्मास्त्र आणि कार्तिकास्त्राचा प्रयोग केला तेव्हा चौरंगींनी रथिअस्त्र दशासुरास्त्र आणि कामिणी अस्त्राने त्यांचे निवारण केले अशा प्रकारे एकमेकांच्या जीवावर उठलेले गोरक्ष आणि वीरभद्र प्रच प्रचंड त्वेषाने परस्परांवर अस्त्र प्रहार करत होते त्या तुंबळ युद्धात गोरक्षांनी संजीवनी मंत्राने त्रिपूर मालिमल मृदुमान्य महिषासूर जालंदर कालयवन रावण हिरण्यकशू असे अनेक महादैत्य उठवले ते युद्धास ठाकून गगनभेदी गर्जना करू लागले तेव्हा घाबरलेले देव वैकुंठात विष्णूकडे गेले तो प्रकार कळताच त्यांचे निवारण करण्यासाठी पुन्हा अवतार घ्यावे लागतात की काय या चिंतेने ग्रस्त झालेल्या श्रीहरींनी भगवान शंकरांना बोलावून घेतले आणि म्हणाले गोरक्षनाथांनी महादैत्यांना उठवून कायन अर्थ मांडलाय आता पृथ्वी रसातळाला गेलीच म्हणून समजा आपलीही धडगत दिसत नाही आता काय करायचे ते तुम्हीच सांगा वीरभद्रांचा मूर्खपणा व त्यांच्या मचिंद्र द्वेषामुळेच या गोष्टी इतक्या थराला गेल्या आहेत शिवजींनाही ते पटले मग त्या दोघांनी भूलोकी येऊन गोरक्षांना खूप समजावले तेव्हा ते म्हणाले हरिहरांनो माझ्या गुरूंचे शव मिळाल्याशिवाय हा बखेडा मिटणार नाही ते मान्य करून शिवजींनी चामुंडांना पाठवून नाथ देह तेथे आणला तो त्यांच्या स्वाधीन केला आणि म्हणाले झाले ना तुमचे समाधान आता या महादैत्यांना आवरा तेव्हा गोरक्ष म्हणाले तुम्ही वीरभद्रांची आशा सोडून देत असाल तरच या दैत्यांना मारता येईल त्यासमयी त्यांच्यापुढे काही पर्यायच नव्हता त्या, त्या महादैत्यांचा बंदोबस्त करण्यासाठी त्यांनी तेही मान्य केले तेव्हा नाथजींनी वाताकर्षण अस्त्राने युद्धरत वीरभद्रांसह त्या सर्व दैत्यांना गतप्राण केले आणि अग्निअस्त्राने त्यांचे भस्म करून टाकले तो पराक्रम पाहून हरिहरांनी त्यांची अपार स्तुती केली अध्याय तेहतीसावा समाप्त